हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि हा ब्लॉग आहे गुरुवारचं. आम्ही दवाखान्याला जाणार आहे आज. म्हणजे गुरुवार दवाखान्याला गेलतो आम्ही आणि तिथं दवाखान्यात मला व्हिडिओ अपलोड करताच आलं नाही आणि म्हणून आम्ही आता घरला आलो आहे. त्यासाठी मी आज हे व्हिडिओ अपलोड केलेलं आहे. आणि हे गुरुवारचं आहे आणि सकाळचं भाजी चपाती करून घेत होतो, कारण तिथं हॉस्पिटलमध्ये ॲडमिटच करायला या म्हटल्यात, म्हणून त्यासाठी आम्ही सगळं स्वयंपाक करून घ्यायला लागलो आहे. इकडं झालं आहे आता भाजी. रात्रीच मटकी भिजत ठेवलेलं, त्याचं उसळ करून घेतलं आणि 20-20भर चपात्या पण करून घेतलं, कारण तिथं कसं ॲडमिट राहिलं तर संध्याकाळी पण खायला पाहिजे. मग त्यांचं ऑपरेशन म्हणजे स्टंट बसवणार होते आज, त्यासाठी मी सगळं स्वयंपाक इथंच करून घेतलं. उसळ आणि चपाती करून घेतलं. आणि तिकडनं कोल्हापूरवरून ताई यायला लागल्यात, त्यांनी आल्यावरच मग आणि पैसे भरून, कालच म्हणजे बुधवारीच ॲडमिट व्हा म्हटले होते, तिथं त्या दिवशी पैसे भरायचं होतं म्हणून म्हटलं, ताई म्हटले सकाळी जाऊया म्हणून त्यांनी कोल्हापूरवरनं यायला आलेत. मग तेव्हा आम्ही तिथं पैसे भरून ॲडमिट झालो. इकडं चपात्या करून झालेलं आहे आणि इकडं त्यांना पण नाश्ता करून घ्या म्हटलं, त्यांना बाबांना आणि त्यांना. त्यांचा नाश्ता झाल्यावर मी आज गुरुवार पण दुसरा गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्याचे दुसरा गुरुवार. मला काही इकडं पूजा करता चाललं नाही, कारण दवाखान्यात तिकडं इकडं जायचं तेच चाललेलं आहे. मग सकाळचं आता तेवढंच पूजा करत होतो, पूजा केलं तेवढंच. आणि फुलं बघा, तिथं रानात झाड आहे, म्हणजे शेवंतीचं फुलं आहे, ते जास्वंदीचं आणि पांढरं असं सगळं फुलांचं झाड लागलेलं आहे. त्याचं फुलं काढून घेतलं आणि ते एक नारळ, आणि हे पहिल्यापासून कसं शेड नवीन होतं तेव्हा पूजा केलेलं होतं, तेच नारळ आणि तांब्या तसंच पूजा, तेच पूजा केलं मी. पूजा करून आता आवरून जायचं आहे. पूजा झालेलं आहे, धुणं भांडी तेवढं करायचं आहे. स्वयंपाक झालं आणि पूजा करून घेतलं आणि धुणं भांडी पण करून घेतो. आणि आता कुलूप लावून जायचंच आहे. देवाचा पाया पडतो, सगळं सुखरूप पार पाडू दे म्हणून देवाकडं मागून घेतलं. ह्यांनी पण पाया पडलेत. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. बघा पूजा तेवढं कसं झालेलं आहे, तर सगळं आवरलेलं आहे, आवरून आता चाललेलो आहे आम्ही. इकडं बघा कुलूप घालायला लागल्या त्यांनी, मी आणि बाबा गाडीवर पुढे गेल्यात, म्हणजे आम्ही जरा चालत येतो म्हटल्यावर आता बसमध्ये चाललेलो आहे.
आता दवाखान्यात आलेलो आहे आणि ह्यांना आत घेतलेलं आहे आणि मी इकडे बाहेर बसलेलो आहे आणि नंतर बोलवतो म्हटलेलं. इकडे बघा, त्यांना एक्सरे काढायचा आहे, म्हणजे छातीवर बघा ते काय काय लावा लागल्यात. ते पहिले हे ॲडमिट झालं आम्ही. ॲडमिट झाल्यानंतर ताई पण आलेल्या आहेत. आजच ऑपरेशन आहे त्यांचं, म्हणजे गुरुवारी संध्याकाळी 7:30 वाजता झालं. त्यांनी ते एक्सरे काढायला लागल्यात. डॉक्टर ॲडमिट झाल्यावर डॉक्टर गेल्यात आता आणि परत संध्याकाळी येणार त्यांनी. इकडे बघा, ताई पण आलेल्या आहेत. तिथं पैसे भरायला चाललेलं आहे, कारण ते आम्हाला त्यांना मी म्हटलं पैसे नंतर भरतो, ॲडमिट करून घ्या म्हटल्यावर हे बघा, आता पैसे भरून ॲडमिट झालेलं आहेत. आणि पहिलं आता संध्याकाळ 6 वाजलेलं आहे आणि 6 वाजता आता आत घेणार आहेत, म्हणून त्या पहिलं सलाईन लावलं, मग नंतर आत घेणार त्यांनी. तीन बारीक सलाईन झालं, इंजेक्शन झालं, इकडे आत घेतलेलं आहेत.